Samrudhmaharashtra News, Deglur प्रतिनिधी. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस वार रविवारी देगलूर शहरामध्ये रेती तस्करांनी मोठ्या प्रमाणात अवैध रेती वाहतूक केली. महसूल विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे होते, पण त्यांनी मात्र प्रत्यक्षात कानाडोळा करत कोणीही त्याकडे लक्ष दिले नाही. महसूल विभागाने जे रेती पथक नेमलं आहे त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही. म्हणजेच आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा अशीच गत झाली आहे. सध्या देगलूर येथील कोणतेही वाळू घाट सुद्धा चालू नाहीत. मग देगलूरमध्ये सुट्टीच्या दिवशी एवढी रेती आली कुठून? हायवासारखी एवढी मोठी वाहनं शहरातून रेती घेऊन येत असताना प्रशासनाला दिसली नाहीत का? पथक नेमकं होतं कुठं की पथक फक्त नावालाच आहे, अशी चर्चा शहरातील नागरिकांकडून वर्तवली जात आहे. एकीकडे गरिबांना रेतीचा कणही मिळत नाही, साधं घरकुल बांधकाम करण्यासाठी सुद्धा रेती मिळत नाही. मग रेती माफियांनाच कशी काय अवैध रेती एवढी मिळते? भविष्यामध्ये प्रशासन या रेती माफियांची साथ देतंय की मग रेती माफियांना आळा घालण्यासाठी कडक बंदोबस्त करतंय, याकडे शहरातील नागरिकांचे लक्ष वेधले आहे.